ही पत्र चित्र बघितलं तर आम्हाला सगळ्यांना शेतकऱ्यांची चर्चा केल्यानंतर असे लक्षात आलं की यातली नुकसान भरपाई प्रचंड झालेली आहे शेतकऱ्यांची नुकसान, आणि एवढं नुकसान झालेलं आहे की सरकारने कोणत्याही परिस्थितीत ताबडतोबीनं या शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयाची नुकसान भरपाई ही दिलीच पाहिजे आणि ती ताबडतोब द्यावी, सरसकट द्यावी. पंचनामा करण्याच्या भानगडीत पडू नये, कारण सर्व ठिकाणी पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आहे, गावाच्या गावं पाण्याखाली गेलेत, त्यामुळं गावांचे पंचनामे करून वेळ घालवण्याची गरज नाही. जिथं जमिनी खरडून गेल्या असतील तिथं किमान तीस हजार रुपये एकरी सरकारने द्यावेत अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर या भागात जी दीर्घ मुदतीची पिकं होती, डाळिंब किंवा अन्य पिकं, त्या पिकांना देखील मोठी नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था सरकारने केली पाहिजे. या सगळ्यात आता एवढा हवालदिल शेतकरी झाला आहे की आधीच अंगावर घेतलेलं कर्ज आणि पुन्हा निसर्गाची ही आपत्ती, खरं म्हणजे यापूर्वी पाऊस येतोय, वाढतोय आणि नदीपात्रातलं पाणी बाहेर येणार आहे याच्याविषयी कुठलीही वॉर्निंग आधी देण्याची व्यवस्था दिसत नाही आणि त्यामुळं यात शेतकरी बेसावध असताना निसर्गाचा हा फार मोठा घाला त्याच्यावर झालेला आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांना या सगळ्या भागात, म्हणजे मराठवाड्यात असो, सोलापूर जिल्ह्यातला हा सगळा भाग असेल, या ठिकाणी ताबडतोबीने सरकारने सर्व ती मदत केली पाहिजे, सरसकट मदत केली पाहिजे. कारण पाऊसही कुणाला ठराविक ठिकाणी पडला आणि ठराविक ठिकाणी नाही असं नाही, गावाच्या गावं ही पाण्याखाली गेलेली आहेत, गावा घरं पाण्याखाली लोकांची गेलेली आहेत, शेतकऱ्यांची, लोक जनावरं बाहेर काढताना नाकीनऊ झाले, जनावरांचंही मोठं नुकसान झाले. जनावर गेलं असेल तर सरकारने किमान आता तीस हजार रुपये प्रत्येक जनावराच्या पोटी दिले. शेवटी आता जनावरांची किंमत नव्वद हजार, दूध दुभते गाई असल्या तर नव्वद हजार, एक लाख, सव्वा लाखाच्या आत गाई येत नाही. त्यामुळे अशा शेतकऱ्याचा विचार वेगळ्या पद्धतीने केला पाहिजे आणि त्याला देखील तेवढीच मोठी नुकसान भरपाई ताबडतोब दिली पाहिजे. हे सगळं करून देखील शेवटी सरकार एवढा हताश झालेला आहे. इथं आम्ही आता काही शेतकऱ्यांशी बोलत होतो, अश्रूंना अश्रू थांबत नाहीत शेतकऱ्यांच्या डोळ्यातले आणि शेतकऱ्याला आता आपलं कुणी नाही अशी भावना तयार व्हायला लागली आहे. आणि म्हणून आमची सरकारकडे मागणी आहे की ही मदत ताबडतोब सरकारने द्यावी आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात आता कर्जमाफी करणं आम्ही योग्य वेळी करू म्हणताय, आता ह्याच्यापेक्षा तर योग्य वेळ कुठलीच होऊ शकत नाही. म्हणून सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी आणि हा संकटात आलेला जो शेतकरी आहे त्याला ताबडतोब नवं कर्ज देण्याचं काम करावं. याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही त्या शेतकऱ्याला उभा करायला.
याच्यात आम्ही राजकारण आणू इच्छित नाही. आमचंही सरकारला पूर्ण सहकार्य आहे. या मदत कार्याला आम्ही सगळे देखील आमच्या परीनं सगळे हातभार लावणार आहोत, लावतोय. माझी सरकारला विनंती आहे की याच्यात कुठलंही राजकारण न आणता सरसकट कर्जमाफीची घोषणा या पंधरा दिवसात सरकारने मंत्रिमंडळाची बैठक घेऊन करावी आणि तसे इफेक्ट हे बँकांच्या कडं असणाऱ्या थकलेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब देण्याची व्यवस्था.